नमस्कार मित्रांनो, भावानो, बहिणींनो माझ्या.
नमस्कार मित्रांनो, बहिणीनो.
बघा, आज ज्योती पण तुम्हाला नमस्कार म्हणतीया. बसली वा भाकरी भाजायला. मला म्हणली नुसतं बडवा भाकरी, मी भाजते. तुम्ही सांगा, भाकरी बडवाय नेट लागतंय का भाजाय नेट लागतंय?
नेटाची कामं कोणी करायची असते ती?
कुणी मोठ्याने करायची का?
मोठ्याने करायची असते ती.
बारक्याने काय करायचं?
बारकीने करायचं पण
लय काम करायचं नाही, थोडं करायचं.
करायचं.
करायला लागली भाकरी. तिला सांगितलंय व तिला ह्यांनी म्हणलं माझ्या नावच्या 4 भाकरी किंवा 3 भाकरी कर. सकाळी सांगून गेले तर मग मी भाकरीला बसल्यावर आली, म्हणली ताय भाऊजी असं म्हणले तर काय करू, मला विचारत होती. कर म्हणलं तर तुला सांगितलंय म्हणल्यावर, सांगितलंय म्हणल्यावर कर, नाही तर अजून तुझ्यावर रागाला जात्याला काय तर म्हणत्याला. ही अशी करती ती करती, भाऊजाई सुद्धा सांगून भाऊजाईनं पण बारक्या तसं केलं.
त्याच भीतीनं आली या व ताई.
लय अवघड आहे बाई राहायचं, काय करती सांग.
लय अवघड म्हणजे लय अवघड आहे.
आ काय म्हणते ती नाही तसं ग, माझ्या परपंचाचं काय वाटोळ चालू झाले मी झालंय ग. असू दे ग, वाईट दिवस काय प्रत्येकाला असते, तर काय त्यातनं मार्ग निघत असत, दिवस राहत नसते तर रोज बदलतच असतो की. रोज आता दिवस येईल ती बदलत ती, तसं माझं पण एक ना एक दिवस येईल की.
असू दे, जीवनात चढ उतार असतोच.
हा काय सांगणारी शिकवणारी असते ती.
भांडणं पण करत ना व.
अगं मला तर काय आनंद मिळतोय का, चुकलं म्हणलं माझ्याकडं, झालं गेलं द्या सोडून,
भांडणात काय अर्थ आहे सांगा बरं.
तरी पण ती आहे काय तयार नसल्यावर आपण तर काय करणार आहे आणि काय सांगणार आहे सांगा. ले लय डोकं आउट झालंय ते, थांबू वाटत नाही. पण कसं असतं, सगळ्या गोष्टी सांगून आणि बोलून काय उपयोग नसल्या का झाले आणि झाले माझं. किती झाले ते भाकरी, किती करले ते भाकरी?
अहो भाऊजी आलत माझ्याकड, मला म्हणलं 2-3 भाकरी कर माझ्या पुरत्या. मी काय तिच्या हातचं खात नाही, माझं तिची जरा भांडण झाले म्हणून.
आता तू एक तुला आयडिया सांगते, भाकरी मीच करते काय, आणि हे ह्या घेऊन जा काय, आणि तो केलं ते म्हणून दे.
हा बर. हम्म बर. त्यांना काय ओळखू येत नाही होत आहे.
काय ओळखू येते त्या भाकरी केलेली ओळखू येते त्या
येणार ओळखून.
कस काय?
तर रोजचं जेवण तुमच्या हातचं खाल्लेलं आणि 2 दिवसात माझं लगेच ओळखू येईल.
काय अगं जुती मला पण त्यांना त्रास झालेला नाही ग बघू वाटत. काय करू काय नाही, मार्ग दिसत नाही माझं पुढं, काय काय मला कळ नाही काय करू काय नाही. आता तर नवीनच धरलंय, घरावर काय कब्जा केला, आता रानावर पण कब्जा नाही. तेच बोलते ते, काय पण तोंडाला येऊ बोलते ते.
त्यांना शिकवणारी मुलका द्यायची हो, त्यामुळे तसं करते ते.
अगं पण कशाला लोकांचं ऐकायचं मी म्हणते, शिकवणारी अशी घराचं वाटोळ करणारी असते तीच, पण काय काय म्हणते मी लोकांचं, कोणाचं कोणाचं जळायचं आहे, आपलंच घर जळतंय ना, लोकांचं थोडी ना जळतंय. हा किती सांगण्याचा प्रयत्न केला अगं, चुकली म्हणली तरी मान्य नाही केलं त्यांनी. तुझं बरं आहे बाया, भाऊजी काय म्हणत नाही तर बोलत नाही तर आपलं. आमच्यात नव्हतं बाया कधी असं, ती घडायला लागलंय म्हणली आम्ही काम झालंय. तू काय करते, आर काढती काय बाहेर?
आराला लावती की जरा भाकर.
बर बर लाव. आराला भाकर लावल्यावर तर 100% ओळखलं मग.
हा, पण नाही परत भाजायची वर दोन
2-3 वर भाज.
भाजलेले आहेत की दोन किती खायचं आहे तिथं.
तर तुमचं कसं चाललंय कसं नाही? आमचं चाललंय बघा हे रोजच आहे व.
आमचं काय रोजच आहे. हा, तुमचं
प्रत्येकाच्या जीवनात काय ना काय रोज नवीन नवीन अडचणी येते त्या, त्यातनं मार्ग काढावा बघा माणसानी. आता मी घालती माझ्याकडे ती पोळल की तुला. एकतर आमची रानातली वस्ती, तिथं कोण माणसं नाही ती बघाय गेल्या 2-3 वस्ती आमच्या. काही उन्हाळा तर असला पडतो या, थांबू वाटत नाही, करमत पण नाही, उगाच उदाशी शिरल्यागत वाटतीय. आणि आता काय ज्योती पण काय करते, दुपारचं निवांत देते झोपून, कूलर लांब.
कूलर लावायचा.
तुम्ही सांगा बसू वाटत नाही. मग मी हिला काय म्हणत असती, अगं घरात बसण्यापेक्षा येत जा झाडाखाली बसून बोलून टायमिंग जातो, येत जा. ती म्हणते काय झोपल्यावर जरा बरं वाटतं व, आळूस निघून जातो. हे तर मला किती जर डोळा झाकून बस झोपली तर झोप लागत नाही. काय करायचं सांगा, माणसाला टेन्शन लय वाईट आहे. जेवणात काय केलेलं हातचं खाईना तर नवा जुना घास तर काय आपल्याला तर स्वतःला करून खा वाटतंय का सांगा.
घरचं माणूस नीट नसल्या कशात मन लागत नाही
हे काय बघा, आपला माणूस जर आपल्यासारखं नसलं ना,
कुठल्या गोष्टीत
किती पण काय पण असू द्या, काय उपयोग नसते त्याचा. मी ना काय नसू द्या, पण आपला नवरा आपल्यासारखा असला ना, बायला काय लागत नाही. कधी काय मागितलं नाही, कधी ही पाहिजे म्हणलं नाही, कधी ती पाहिजे म्हणलं नाही, कधी कोणत्या गोष्टीचा हट्ट केला नाही. पण जी नको ती नशिबाला आले यार. कधी भांडण तंटा नव्हता, कधी दारू जवळ न जाणारा बिचारा दारू पिऊन येऊन घरात तमाशा करायला लागलं. आता एकच रट धरली माझ्या रानावर का कब्जा पाहिजे तुला. काय करा, मी कुठं जाणार आहे सांगा? रान घेऊन शिनान काय करून शिना, कुठं जाणार आहे रान घेऊन शिना? तिथंच थांबणार आहे ना. किती जर बोलली काय जर झालं तर इथनं निघून जाते मी, कुठं कुठं जात नाही. आज माझा माणूस माझ्या संग वाईट आहे तर दुसऱ्याला किती आनंद होतोय इथं, किती खुश आहे ती. का तर आमच्या घरात भांडणं आहे ती, मुदाम करते ती खेळ. ह्यांना काय झालं, ह्यांच्या अंग मस्त्या, अंग मस्त्या कुणाच्या नसते त्या, जे त्याच्या घरात काय चाललंय त्यांच्या जीवालाच माहित असते.
माणसाने नाही साथ दिला, देव तर वर आहे ना. देव तर काय तर मार्ग काढल, काय तर त्यातनं वाट दाखवल. का असंच आमचं राहणार आहे? माझी लेकर बारकी बारकी आहे ती, सायकल नाही पोराशीनला तर चालत जाते ती. उन्हाळ्याचे असले दिवस पडले तर या आपली असली गरिबी सांगती त्यांना, पिकं जळायला लागली ती पिकांकडे ध्यान द्या. कशाकडे ध्यान देणार तर काय बघणार तर घरातलं केलेलं खायना तर करू तर काय करू, मला काय कळेना. मार्ग दाखवणार जर एखादा असलं का नाही, माणूस खचत नाही हो. पण कसं झालंय माझं, मी सगळ्याला सावरती या, पण आता मला सावरायला कोण नाही म्हणल्यागत काम झालं. खरं मोठं होणं, सगळ्या जबाबदाऱ्या पार पाडणं लय अवघड आहे. कुणाचं मन दुखतंय, कुणाला कशामुळे राग येतोय, कुणाला काय बोलल्यावर काय वाईट वाटतंय, ती सगळ्याची मन जपत जपत माझंच मन लागलं खचायला. मीच चालली तुटून जाय. करू तर काय हीच कळना. एक जुती आहे म्हणून शिना, जुती नसती तर काय झालं असतं माझं, मलाच माहिती नाही. बसली एवढं एवढं तोंड करून शिना तर येणार काय, का असं बसलाय, काय झालंय, काय तर बोलणार, हसवणार, चेष्टा मस्करी करणार. त्यात जे काय वाईट आहे डोक्यात ते निघून जाते, थांबत नाही. पण ते एक 5 ते 10 मिनिटासाठी निघून जाते, कायमचं तर निघून जात नाही डोक्यात.